नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे R R cooking Marathi चॅनलला. तर मागच्या भागात आपण बघितलं की सोयाबीनपासून दूध कसे बनवले जाते आणि या पौष्टिक दुधाचे आपल्याला काय फायदे आहेत आणि आज आपण याच दुधापासून दही बनवणार आहोत. तर हे दही म्हटलं म्हणजे फायटोकेमिकल्सयुक्त असते, म्हणजेच हृदयाचे आणि मेंदूचे कार्य अगदी सुरळीत चालण्यास यामुळे मदत होते. संधिवातामध्ये अतिशय गुणकारी व वजन कमी करत असाल तर अतिशय फायदेशीर. तर फक्त संपूर्ण recipe बघा व नक्की ट्राय करा. तर मंडळी सुरुवात करूया. इथं हे सोयाबीनचं दूध आपण पहिल्या भागामध्ये बनवलेलं आहे. जवळपास दोन लिटर हे दूध आहे आणि या दुधापासून आज आपण दही कसं बनवायचं ते बघूया. तर अर्धा लिटर दुधाचा वापर करून आपण दही लावणार आहोत. तर हे अर्धा लिटर दूध आता मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि मंद आचेवर आपल्या दुधाला थोडं गरम करून घ्यायचं आहे. थोडं गरम म्हणजे कसं, हे आपल्या बोटाला सोसलं जाईल तेवढंच गरम, म्हणजेच कोमट गरम असं करायचं. आता ज्या भांड्यात आपल्याला दही लावायचं आहे ते भांडं तयार ठेवायचं, म्हणजेच या भांड्यामध्ये आपल्याला विरजण टाकायचं आहे, म्हणजेच ताजं दही एक चमचा. आणि टाकायचं कसं, तर अशा प्रकारे पूर्ण कोटिंग या दह्याची आपल्याला या भांड्याला करून घ्यायची आहे. तर मंडळी लक्षात घ्या, विरजण म्हणजे दही आपण जे मुरवण्यासाठी वापरत आहोत ते ताजं असावं, फ्रेश असावं. अशा प्रकारे संपूर्ण भांड्याला मी कोटिंग करून घेतलेली आहे. नंतर एका भांड्यामध्ये पुन्हा एक चमचा दही घालून यामध्ये आपण गरम केलेलं दूध म्हणजेच कोमट केलेलं दूध यात टाकायचं. थोड्या प्रमाणातच टाकायचं, म्हणजे जवळपास अर्धा कप दूध मी टाकलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. हे विरजण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता पुढे ज्या भांड्याला आपण दही व्यवस्थित कोट करून घेतलं होतं त्यामध्ये हे कोमट दूध टाकायचं आणि दूध टाकल्यानंतर आपण जे विरजण तयार केलेलं आहे ते देखील टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. तर मंडळी या पद्धतीने जर आपण नेहमी दही लावलं तर घट्टसर दही बनतं, म्हणून या काही स्टेप आहे त्याचा वापर करा. म्हणजेच सांगायचं तात्पर्य हे आहे की या पद्धतीने कोणत्याही प्रकारचं दही लावलं तर ते घट्टसर होतं. आता पुढची स्टेप आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, कारण या स्टेपमध्ये आपण दोन भांड्यांचा वापर करून विरजण टाकलेल्या दुधाला असं या भांड्यातून त्या भांड्यात असं पाच ते सहा वेळा करणार आहोत. असं केल्यामुळे हवेतील ऑक्सिजनचा या दुधाशी संपर्क येतो आणि दही अतिशय घट्टसर बनते. अशा प्रकारे विरजण घालून तयार केलेलं हे दूध आता उबदार ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे दही छान जमेल. तर मंडळी आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, थंडीचे दिवस आहे, तर अशा प्रकारे उबदारपणा येण्यासाठी मी दोन भांड्यांचा वापर करत आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये हे दुधाचं भांडं ठेवायचं, त्यावर झाकण ठेवायचं आणि मोठ्या भांड्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे दोन वेळा झाकण असल्यामुळे गरमी याला मिळते.
तर आता सात ते आठ तासानंतर जेव्हा आपण हे चेक करतो, म्हणजे रेग्युलर दह्याचा जो टायमिंग आहे तोच टायमिंग इथं असतो. तर तुम्ही बघू शकता किती छानपैकी हे दही मुरलेलं आहे, घट्टसर दिसत आहे. आता या भांड्यातून आपण हे दुधाचं भांडं म्हणजेच दह्याचं भांडं वेगळं करूया. तर तुमच्या लक्षात आलं असेल की किती छान घट्टसर हे दही झालेलं आहे. तर मंडळी, हे सोयाबीनपासून बनवलेलं दही आहे, अतिशय छान झालेलं आहे. याच पद्धतीचा वापर करून तुम्ही रेग्युलर दही जरी लावलं तरी असं छान घट्टसर ते होईल. आता वर जे पाणी सुटलेलं आहे ते आपण काढून घेऊया आणि या दह्याला आपण चमच्याने काढल्यानंतर तुम्ही बघू शकता की ते छान हे दही झालेलं आहे. अतिशय पौष्टिक हे दही असतं. तर मंडळी, अशा पौष्टिक दह्यासाठी लाईक बनतो. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा व अशा छान छान पौष्टिक recipe नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.